वसई ठाकूरांचा अभेद्य बालेकिल्ला, गेली अनेक वर्ष त्यांचं या किल्ल्यावर वर्चस्व. यावेळेस मात्र चमत्कार घडला. स्नेहा दुबे या जायंट किलर ठरल्या आणि त्यांच्या मागे अभेद्य भिंत उभी होती ती विवेक पंडित यांची. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की वसईचा हा अभेद्य किल्ला त्यांनी नेमका भेदला कसा. भाऊ, MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की आपण निवडणुकीच्या आधी 8 दिवस भेटलो होतो आणि आपण सांगितलं होतं की हितेंद्र ठाकूर हे तिसऱ्या क्रमांकावर राहणार आहेत. मला खरं तर ते खरं नव्हतं वाटलं, म्हणजे त्याच्यावर मी विश्वास ठेवला नव्हता. कारण हितेंद्र ठाकूर पडतील आणि त्याही स्नेहा दुबे, स्नेहा दुबे या नवीन होते. 90 पासून हितेंद्र ठाकूर तिथे लढतायत. 2009मध्ये तुम्ही नारायण मानकरांचा पराभव केला होता, पण त्याच्यानंतर पुन्हा हितेंद्र ठाकूर तिथे जिंकत होते. तुम्हाला कसं आधी माहीत होतं की इथे हितेंद्र ठाकूर हे पडणार आहेत?
आपण म्हणाला ते खरं आहे की हितेंद्र ठाकूर यांनी ते सुरुवातीला काँग्रेसचे, युवक काँग्रेसचे, वसई युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते.
90ला.
85च्या दरम्यान आधी अध्यक्ष होते ते.
पण 90ला निवडून आले होते.
90ला ते निवडून आले, काँग्रेस म्हणून निवडून आले.
काँग्रेस होते.
आणि त्यानंतर 94ला, 95ला पुन्हा निवडणूक झाली, त्यावेळेला ते काँग्रेसमध्ये होते.
हो.
आणि त्या दरम्यान त्यांना टाडामध्ये अटक करण्यात आलेली होती. तेव्हा 95च्या निवडणुकीच्या दरम्यान हरित वसईची चळवळसुद्धा इथे जोरदार होती.
हो.
संघटनेची आंदोलनं या ठिकाणी होत होती जमिनीच्या प्रकरणावरून, आणि एक मोठा इतिहास आहे, मी त्यामध्ये जात नाही. परंतु 95 साली खूप मोठा दबाव निर्माण झाला आणि त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार उभा राहिला पाहिजे म्हणून प्रयत्न झाले. मी स्वतः त्यामध्ये पुढाकार घेतला आणि माझी इच्छा अशी होती की देशामध्ये टाडामध्ये गेलेले हे एकमेव आमदार होते. तेव्हा अशा पद्धतीच्या गुंडगिरीला, राजकारणातल्या दहशतवादाला, राजकारणातल्या गुंडगिरीला आव्हान दिलं गेलं पाहिजे आणि ते जर द्यायचं असेल तर त्या पातळीवर दिलं गेलं पाहिजे. म्हणून मी प्रख्यात नाटककार, साहित्यिक विजय तेंडुलकर यांना भेटलो. माझी प्रामाणिक इच्छा अशी होती की विजय तेंडुलकरांनी, कारण अनेक ते सक्रिय होते समाजकारणात, राजकारणात सक्रिय नव्हते पण समाजकारणात सक्रिय होते. श्रमजीवीला त्यांचा सातत्यानं पाठिंबा होता. मी त्यांना विनंती केली की आपण हितेंद्र ठाकूरच्या विरोधात निवडणूक लढवाल का?
त्यांना ते आधी विचित्र वाटलं. ते म्हणाले, अरे माझा काय संबंध आहे राजकारणाशी आणि मी काय करणार, मला तर काहीच कळत नाही. मी त्यांना म्हटलं की तुम्ही उभे राहा, तुमचं सर्व काम मी करीन, आपण निवडून आला तर तुमचा PM ही बनेल, पण ही निवडणूक आपण एका वेगळ्या टोकाला नेऊ, गुंडगिरीच्या विरोधामध्ये जनतेचे प्रतिनिधी म्हणून आपण या आणि सर्व पक्षीय आपल्याला पाठिंबा मिळेल असं मी पाहिन. मला तो इतिहास आठवतो अशासाठी की त्यावेळेला विजय तेंडुलकरांनी मला होकार दिला. मी शिवसेनेचे ठाणे जिल्ह्याचे प्रमुख स्वर्गीय आनंद दिघे यांना भेटलो. त्यांना विनंती केली की आपण निवडणूक लढवता दरवेळेला, पण यावेळेला आपण शिवसेनेतर्फे निवडणूक लढवू नका, आपण विजय तेंडुलकरांना पाठिंबा द्या. मोठ्या मनानं त्यांनी विजय तेंडुलकरांना, ते म्हणाले की जर विजय तेंडुलकर उभे राहत असतील तर आम्ही शिवसेनेचा उमेदवार उभा करणार नाही, आम्ही पाठिंबा देऊ. त्यानंतर मी जनता दलाच्या मृणाल गोरेंना भेटलो, त्यांचे उमेदवार इथे उभे राहायचे. दुर्दैव मला सांगायचं आहे की त्यांनी सांगितलं की आमचा उमेदवार आहे, आमची जागा आहे, कारण या ठिकाणाहून पूर्वी पंढरीनाथ चौधरी जनता दलाचे असताना, त्यानंतर डॉमिनिक गोन्साल्विस हे निवडून गेले होते. तेव्हा आमची जागा आम्ही ती देणार नाही, आम्ही लढणारच. त्यांना म्हटलं ही अवघड जागा आहे, अवघड प्रसंग आहे, तुमची जागा केव्हाच गेलेली आहे, तेव्हा विजय तेंडुलकरांना आपणही पाठिंबा द्या. पण त्यांनी नकार दिला. जेव्हा तो नकार दिल्याचं कळलं तेव्हा विजय तेंडुलकरांनी नम्रपणे सांगितलं की मी अशा परिस्थितीमध्ये मी काही लढणार नाही.
बरोबर.
वसईतली जी मंडळी होती, विशेषतः हरित वसईतली, त्यात फादर डिब्रेटो होते जे आज नाही आहेत.
नाही आहेत.
आमच्या सतत बैठका होत असायच्या आणि फादर डिब्रेटोंनी, मी तुम्हाला आता जे सांगतोय गोष्ट हे एक गुपित आहे, तेव्हा फादर डिब्रेटोंनी मला सांगितलं की आपण कुठल्याही परिस्थितीत लढायचं विवेक, आमचे जे सर्व ख्रिस्ती बांधव आहेत ते तुझ्या पाठीशी उभे राहतील, तू अपक्ष राहा, तू लढ. मी त्यांना म्हटलं माझी अजिबात तयारी नाही, मी काय राजकीय नाही आहे, मी सामाजिक काम करतोय. पण ते म्हणाले की नाही, आम्ही तुझ्या पाठीशी उभे राहू. आणि त्यांनी मला आग्रह केला. खूप विचार केल्यानंतर मी अपक्ष म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल केलं. नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर काय झालं ते मला कळलं नाही, पण उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या एक दिवस आधी त्यांनी मला बोलावून घेतलं. त्याला 4 साक्षीदार आहेत, त्यातले एक साक्षीदार फादर डिब्रेटोंनी, त्यात एक साक्षीदार आज मयत आहेत, पण बाकीचे हयात आहेत.
नाही, कोणी बोलून घेतलं? हां हां. कोण? कोण?
जे मयत आहेत त्यांचं मी नाव सांगतो, अशोक पेंढारी.
अशोक पेंढारी, बरोबर.
आणि जे हयात आहेत त्यांची मी नावं आता सांगत नाही, गरज पडली तर तेही सांगेन. ते मोठे पत्रकार होते त्यावेळेला, म्हणजे माझ्यापेक्षा किती लहान पण मोठा पत्रकार होता. त्यानंतर राजकारणामध्ये गेले, निवडूनही आले, ते होते. आणि आणखी एक वसईचे पत्रकार होते, ते आहेत, ते दोघेही आहेत. वेळ आलीच तर त्यांची साक्ष आपण काढू. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं फादरांनी की विवेक, तू अर्ज मागे घे. मला तो आश्चर्याचा धक्का होता. म्हटलं फादर, मी तुमच्या सांगण्यावरून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. ते म्हणाले नको, आपण नको लढूया. आता जर मी माघार घेतली तर लोक मला काय काय सांगतील, मी का माघार घेतली?
बरोबर.
एक तर दहशतवादाला मी घाबरलो किंवा मला विकत घेतलं, काही लोक बोलतील माझ्याबद्दल. पण ते तयार नव्हते. आज ते हयात नाही आहेत. त्यांचा योग्य आदर राखून मी सांगेन की ते अक्षरशः रडले की मी तुझ्याबरोबर राहू शकणार नाही. मी त्यांना नम्रपणे सांगितलं की फादर, आपण नका राहू माझ्याबरोबर, मला फक्त माझं मत मिळालं तरीही चालेल, पण मी आता ही लढाई मागे घेणार नाही.
बरं.
काय झालं फादरांच्यावर कोणी दडपण आणलं मला माहीत नाही. फादरांची इच्छा होती पण ते राहिले नाहीत माझ्यावर. मग ती लढाई केवळ 5 लोक माझ्याबरोबर, मी, माझी पत्नी, मुली छोट्या होत्या, फ्रान्सिस लोपिस नावाचे माझे मित्र आगाशीला आजही माझ्याबरोबर आहेत, नॅटी लोपिस नावाची एक जी आज धर्मभगिनी आहे ती माझ्याबरोबर होती. असे काही निवडक लोक आम्ही राहिलो आणि एक आरमाडा घेऊन, त्यावर वसई तालुका मोठा मतदारसंघ होता, आम्ही प्रचार करायला लागलो. मला आठवतं की आम्ही गेलो गावामध्ये की आम्ही बोलणार, मी बोलणार, कारण लोक दरवाजे लावून घ्यायचे. मग तरी आम्ही भाषण करायचो की लोकांनी आतून का होईना ऐका.
ऐकलं. बरोबर.
आणि इतकी दहशत होती त्या भागामध्ये. मग मी सेशन त्यावेळेला निवडणूक आयुक्त होते, मुख्य निवडणूक आयुक्त, त्यांच्यापुढे मी अर्ज दाखल केला या भागातल्या दहशतीचा.
TNS session.
या दरम्यान या दहशतीमुळे हितेंद्र ठाकूरला काँग्रेसमधून हकलण्यात आलं, मग अपक्ष राहिला तो.
बरं.
त्यावेळेला निवडणूक आयोग म्हणून आयोगाने आपल्याकडले विभागीय आयुक्त गोबा पिंगुळकर यांना चौकशीकरता पाठवलं. ते हयात आहेत,
हो.
त्यांचं वय आता 90च्या दरम्यान आहे. आणि त्यांनी इथे दहशत आहे की नाही याची चौकशी करायची होती. मी जाऊन माझ्याकडे काय होतं ते मी पुरावे दिले, आणखी एक दोन पुरावे दिले आणि बाहेर रांग लागली खूप मोठी, ज्यात धर्मगुरू होते, शिक्षक होते, प्राध्यापक होते, पत्रकार होते, साहित्यिक होते, खूप मोठी लाईन लागली.
हे सांगायला की वसई दहशत नाही.
नाही.
त्यामुळे त्यांच्यापुढे पिंगुळकरांकडे ते जायचे आणि दहशत नाही हे सांगायचे. नंतर पिंगुळकर साहेब त्यांना विचारायला लागले, तुम्ही हे सांगायला आलात ना दहशत नाही? हो, चला. हेच सांगायला आलात ना दहशत नाही? चला. त्या आधारावर पिंगुळकर साहेबांनी रिपोर्ट लिहिला की इथे किती दहशत आहे, की धर्मगुरू असतील, साहित्यिक असतील, पत्रकार असतील, सगळे येऊन इथे दहशत नाही हे सांगण्याकरता उभे आहेत. 3 वेळा ती निवडणूक पुढे ढकलली गेली.
पुढे ढकलली गेली.
3 वेळा ती निवडणूक पुढे ढकलली गेली. त्यावेळेला शिवसेनेचे दीपक गवाणकर उभे होते, काँग्रेसतर्फे अरुण पाटील उभे होते. मी प्रचार करताना हितेंद्र ठाकूर हे टाडामधले आहेत, गुंड आहेत, त्यांना मतं देऊ नका, तुम्ही जर काँग्रेसचे असाल तर काँग्रेसला द्या, शिवसेनेचे असाल तर शिवसेनेला द्या, असा मी प्रचार करतो. मला नाही दिलं तरी चालेल. आणि मी त्यांच्या व्यासपीठावर ते मला बोलवायचे, काँग्रेस मला काँग्रेसच्या व्यासपीठावर बोलवायचे, शिवसेनेचे लोक मला शिवसेनेच्या व्यासपीठावर बोलवायचे. अशी ती निवडणूक मी लढलो आणि 15,000 मतं मला लोकांनी या परिस्थितीमध्ये सुद्धा मला 15,000 मतं दिली. सांगायचा उद्देश असा की ती लढाई मी 95ला सुरू केली. त्या लढाईचे खूप परिणाम मला भोगावे लागले. तो स्वतंत्र विषय आहे. मी कधी माझ्यावर खुनाचे गुन्हे दाखल झाले, मला बदनाम
टँकर मर्डर प्रकरण.
केलं, सामन्याने तर खूप मोठी आघाडी माझ्या विरोधी उघडली,
हो हो हो. उघडली होती.
पण ते मी लढत होतो लढाई. म्हणजे ही लढाई 94पासून सुरू झाली. 2004ला मी शिवसेनेचा उमेदवार म्हणून, अधिकृत उमेदवार म्हणून मी बाळासाहेबांनी मला इथे उभं केलं. त्यावेळेला 1 लाखाच्या वर मतं मला मिळाली होती. त्यानंतर मग वसईचं आंदोलन झालं, गावांचा प्रश्न पेटला आणि 2009ला मी अपक्ष उमेदवार राहिलो. त्यावेळेला हितेंद्र ठाकूर उभे राहिले नाहीत, नारायण मानकरांना उभं केलं.
नारायण.
त्यामुळे हितेश ठाकूर यांचा पराभव माझ्याकडून 2009लाही झाला नाही. 14ला परत त्यांनी माझा पराभव केला. म्हणजे एकदा 95ला त्यांनी माझा पराभव केला, 2004ला त्यांनी माझा पराभव केला, 2014ला त्यांनी माझा पराभव केला. आज माझ्या मुलीने 2024ला त्यांचा पराभव केला. त्यांचा पराभव मी करू शकलो नव्हतो, तो पराभव माझ्या मुलीने केला, याचा मला आनंद आहे.
मुद्दा हा आहे की 8 दिवस आधी तुम्ही म्हणताय की हितेंद्र ठाकूर हे 3 नंबरला जातील. माझा सोडून द्या, कोणाचाही विश्वास बसला नव्हता.
याचं कारण
हितेंद्र ठाकूर हेच निवडून येतील असं सर्वजण सांगत होते. त्यावेळेस तुम्ही कोणत्या आधारावर सांगत होता की हितेंद्र ठाकूर पराभूत होत आहेत?
मी वसईच्या राजकारणाचा फक्त अभ्यास करत होतो गेले 10 वर्ष. याचं कारण मी 14 नंतर असं ठरवलं होतं, कारण वसई हे काही माझं कार्यक्षेत्र नव्हतं, मला आदिवासींच्यामध्ये काम करायचं होतं.
हो.
एका मतदारसंघापुरतं मला मर्यादित राहायचं नव्हतं. वसईचा मी आमदार असताना फक्त वसईची लढाई लढलो आमदार असताना, कारण सत्ता विरोधात होती, काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसनेच अन्याय केलेले होते.
हो.
यावेळेला मी निवडणुका लढवायच्या नाहीत असं 2014ला माझ्यासाठी ठरवलं होतं. मी कोणाला सांगितलं नव्हतं, माझ्यासाठी ठरवलं होतं. पण मला निवडणुकांचे आवेदनपत्र भरायला सुरुवात केली, अर्ज भरायला, आणि त्या दिवशी मला एक महत्त्वाचा फोन आला की भाऊ, तुम्हाला वसईची निवडणूक लढायची. तर मी त्यांना म्हटलं, मी विचारच केलेला नाही आहे, तुम्ही आता मला सांगताय, या गोष्टीचा मी विचारच नाही केला.
बरोबर.
मग ते म्हणाले, तुम्ही विचार करा, मला उद्या सकाळी सांगा. परत फोन आला त्यांचा, तर म्हटलं की माझा विचार बदल हे नाही आहे, मला नाही राहायचं. 3-4 दिवस असे गेले. 27 तारखेला त्यांनी मला सांगितलं की तुम्ही राहत नसाल तर स्नेहाला तरी उभं करा, कारण स्नेहाला देवेंद्र फडणवीस खूप जवळून ओळखतात, कारण त्यांनी अनेक संघर्ष त्यांची मदत घेतलेली आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मग आम्ही संघटनेने विचार केल्यानंतर 27 तारखेला ठरलं की स्नेहा उमेदवारी भरायची आणि 29 तारखेला उमेदवारी भरली गेली. त्यामुळे जेव्हा सुरुवात झाली तेव्हा परिस्थिती अशी होती. हा काही भाजपचा मतदारसंघ नाही.
नाही आहे.
भाजप इथे चिन्हावर कधी उभीच राहिली नव्हती.
नाही ते.
84ला एकदा उभी राहिली, त्यानंतर कधीच राहिली नाही.
कधीच राहिली नाही.
आणि भाजपचा हा पारंपरिक काही मतदारसंघ नाही, मिश्र मतदारसंघ आहे. आणि मग ज्यावेळेला मी सुरुवात केली, अभ्यास करायला सुरुवात केली, गुजरातचे निरीक्षक दिनेश राजपुरोहित सुरतमधून या ठिकाणी या मतदारसंघाचा अभ्यास करत होते गेले 6 महिने. त्यांनी हे त्यांची माझी चर्चा झाल्यानंतर प्रत्येक बूथचा आम्ही अभ्यास केला आणि आमच्या लक्षात हे आलं की खूप सुदृढबद्धपणे, शिस्तबद्धपणे जर आपण केलं तर ही जागा आपण निवडून आणू शकतो, जी अतिशय अवघड आहे.
बरोबर.
आणि ती निवडून आणायची असेल तर मग काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. आणि ते करत असताना आमच्या लक्षात असं आलं की आपण ज्या गतीने चाललो आहोत त्या गतीने काँग्रेस कदाचित 2 नंबरला राहील आणि हितेंद्र ठाकूर हे 3 नंबरला राहू शकतात, अशी परिस्थिती निर्माण झालेली होती हे मी सांगतो. याचं कारण की या ठिकाणी काँग्रेसने आता जवळपास माझ्या अंदाजाने, नेमके मला सांगता येत नाही, पण 66,000च्या किंवा 62,000च्या दरम्यान काही मतं घेतलेली आहेत. काँग्रेसने प्रयत्न अपुरे पडले काँग्रेसचे. जर काँग्रेसने प्रयत्न केला असता तर काँग्रेस 2 नंबरला राहू शकली असती, काँग्रेस आणि BJP.
ही इतकी वाईट परिस्थिती हितेंद्र ठाकूर यांची होती?
की वाईट परिस्थिती होती असं म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की त्यांनी एकतर गृहीत धरलेलं होतं त्यांचे जे मतांचे ठेकेदार आहेत त्यांना, की ते पारंपरिक मताचे ठेकेदार जे आहेत ते त्यांनी हे गृहीत धरलेलं नव्हतं की नवीन मतदार जे आलेले आहेत त्यांना तुमची गुंडगिरी, दहशत ह्या पार्श्वभूमीचा काही अभ्यास नाही आहे, माहिती नाही आहे आणि तुमच्या गुंडगिरीला आणि दहशतीला घाबरणारे ते नाही आहेत. त्यांनी हे गृहीत धरलं होतं की मारवाडी, जैन हे त्यांच्याच बाजूला उभे राहतील, कारण दरवेळेलाच त्यांच्या बाजूला उभे राहायचे आणि ते कदाचित त्या ह्याच्यावर राहिले असतील.
दुसरं, ग्रामीण भागामधला जो समाज आहे तो सुद्धा आपल्याबरोबर राहील मतांच्या ठेकेदारांच्या मार्फत, असंही त्यांनी गृहीत धरलं असावं. शिवाय त्यांची पद्धत पूर्वीची फोडाफोडीची वगैरे जी काय असते, कार्यकर्ते खरेदी करण्याची, ते सगळं मिळून त्यांनी ते शस्त्र त्यांची तयार ठेवली असणार आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलं असणार.
केलं.
मला हे सांगायचं आहे की दोन्ही बाजूनी, म्हणजे या मतदारसंघामध्ये, बाजूच्या मतदारसंघात गोंधळ झाले, पण या मतदारसंघामध्ये शेवटपर्यंत टाचणीसुद्धा पडेल इतका आवाज झाला नाही.
शांततेत झालं सगळं.
अतिशय शांतपणे झालं. आम्ही शांत होतो, तेही शांत होते, सर्व शांततेच्या वातावरणामध्ये हे पार पडत होतं. कदाचित ती शांतताच त्यांना घातक ठरली असेल.
त्यांना ते ओळखता आलं नाही वातावरण.
हा त्यांना ओळखता आलं नाही की हे आक्रमक विवेक पंडित का होत नाही, त्याची मुलगी आक्रमक का होत नाही.
भाऊ, कळीचा मुद्दा हा आहे की हितेंद्र ठाकूर त्या मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्ष काम करतात, अनेक वेळा ते निवडून आलेले आहेत. त्यांनी त्या वसई विधानसभा मतदारसंघात कामही चांगलं केलेलं आहे. स्नेहा दुबे यांचं नेमकं काय काम होतं की लोकांनी त्यांना मतं द्यावीत?
तुम्हाला मी आधी म्हटलं तसं हे वास्तव आहे की स्नेहाने वसई मतदारसंघासाठी म्हटलं तर काही काम केलेलं नाही.
आणि चेहराही नवीन होता, म्हणजे विवेक पंडित असतं तर वेगळा होतं.
हो, आणि फक्त फक्त जी आंदोलनं वसईसाठी झाली त्या प्रत्येक आंदोलनामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून स्नेहा लढलेली आहे.
हां हां
मग गावांचं आंदोलन असेल त्याही वेळात तिच्या आईबरोबर ती लढली, तिने मारही खाल्ला, ती चालण्यातही होती, ती STच्या आंदोलनातही होती.
हो.
त्यामुळे वसईकरांना ती नवीन नव्हती, पण राजकीयदृष्ट्या ही आपली प्रतिनिधी होऊ शकेल असा विचार तिनेही केला नव्हता आणि लोकांनीही केलेला नव्हता.
हां हां नव्हतं.
प्रश्न राहिला भारतीय जनता पक्षामध्ये ती नव्हती. निवडणुकीला फॉर्म भरायच्या आधी ती भारतीय जनता पक्षामध्ये गेली, त्यामुळे निवडणुकीला उभं राहण्याचा प्रश्न माझाही नव्हता, विचारही आम्ही केलेला नव्हता.
हां.
<clears throat> मी उमेदवारी मागितलीच नव्हती, मला सांगण्यात आली आणि माझ्यानंतर तिला सांगण्यात आली, विचारण्यात आली, उमेदवारी मागितलेली नव्हती, तिनेही मागितलेली नाही किंवा मी तिच्याकरता मागितलेली नाही. आणि ज्या वेळेला ती उमेदवारी आली त्यावेळेला मग काही गोष्टी आम्ही ठरवल्या, काय करायचं काय करायचं नाही. आणि त्यानंतर ती जेव्हा प्रचाराला लागली तेव्हा तिने काही दिवसामध्येच वसईकरांची मनं जिंकली. तिने ज्या पद्धतीने ती बोलत होती, आक्रमकपणा नव्हता, भविष्याची स्वप्न होती, भूतकाळात काय झालं ते उगाळायचं नाही, किंवा मग कुठल्याही विरोधकाचं, मग विरोधक हितेंद्र ठाकूर होते, विरोधक विजय पाटील होते, परंतु कुठल्याही विरोधकाचं नाव घेतलं नाही, कुठल्याही विरोधकावर टीका केली नाही, मागचं काय ते उगाळायचं नाही, भविष्याचं काय ते बघूया, हा प्रचार जो तिने केला. आणि ती एक महिला आहे, मुलगी आहे आणि ती भाऊची मुलगी आहे, हा जो प्रचार वसईमध्ये होता तो तिच्या कामाला निश्चितपणे आला. त्यामुळे माझे जे हितचिंतक आहेत, जे सातत्यानं मी वसईसाठी काम करत असताना आजही माझ्याकडे येतात, ते सर्व जाती धर्मांचे आहेत.
हो.
त्यांना एक आदर तिचा आपोआप तिला मिळत गेला की भाऊची मुलगी, पक्ष कोणता बाजूला ठेवा पण ही भाऊची मुलगी आहे, हे त्यांच्या लक्षात आलं नसेल कदाचित. आणि महिला म्हणून महिलांचं आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये ती एकमेव महिला होती की जी लढली आणि जी जिंकली.
महिला होती. जिंकली.
त्यामुळे तिची इमेज लोकांना आवडली. मला अनेकांनी सांगितलं की खूप नम्र मुलगी आहे ही, नम्रता लोकांना आवडते, उद्धटपणा ती करत नाही, नम्रपणे वागते, सर्वांना प्रेमाने बोलते, किती त्रास झाला तरी ती सहन करते.
बरोबर.
हे जे काही गुण ते याच्यामध्ये दाखवले, मला आनंद झाला की त्यामुळे ती लोकांच्यामध्ये खूप कमी वेळामध्ये ही लोकप्रिय होऊ शकली. आणि जे काही बांधणी पक्षाची होती त्या पक्षाच्या बांधणीला घेऊन श्रमजीवी संघटनेनं जे काम केलं, मी म्हणेन त्याला तोड नाही. म्हणजे हा बिगर आदिवासी मध्यमवर्गीय सुशिक्षितांचा मतदारसंघ, पण यामध्ये निरक्षर आदिवासी काही कातकरी कार्यकर्तेसुद्धा घराघरामध्ये गेले आणि ज्या पद्धतीने त्यांनी कॅम्पेनिंग केलं, समजावलं आपल्या उमेदवारांच्याबद्दल, कशा पद्धतीने पत्रक द्यायची, पत्रकं फेकणं वेगळं, सन्मानपूर्वक पत्रकं कशी द्यायची, आपल्या उमेदवाराचा हात जोडून आपल्याबद्दलचा प्रचार कसा करायचा, हा जो एक शिस्तबद्ध प्रचार श्रमजीवी संघटनेच्या लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या लोकांबरोबर केला.
हो.
काही ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्तेही होते, त्यांच्याबरोबर जो काही केला प्रचार त्याचा निश्चित एक परिणाम हा जाणवत होता. आणि ते माझ्याकडे मुख्यतः मी मतदारसंघात गेलो नाही, केवळ रामभाऊ नाईक माजी राज्यपाल आले त्यावेळेला त्यांना मी बोलावलं होतं, म्हणून सौजन्य म्हणून मला जाणं आवश्यक होतं. त्या दोन सभांना मी फक्त उपस्थित राहिलो, बाकी मी कुठेही प्रचाराला गेलो नाही, मतदारसंघातही गेलो नाही. मी भिवंडी मतदारसंघात गेलो, मी जव्हार मतदारसंघात, विक्रमगड मतदारसंघात गेलो, पण मी वसई मतदारसंघात प्रचाराला गेलो नाही.
हो.
याचा अर्थ मी प्रचार केला नाही असं नाही.
बरोबर.
मी प्रत्येक बूथचा जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याला काय अडचणी आहेत, तो कशा पद्धतीने प्रचार करतायत, त्यात काय मदत पाहिजे, ते करण्याचा माझा दिवस रात्र माझा फोनवर या सर्व कार्यकर्त्यांशी, म्हणजे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंतच्या सर्व कार्यकर्त्यांशी माझा संपर्क होता. म्हणून मी प्रत्यक्ष नसलो तरी अप्रत्यक्षपणे त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना मदत करणं हे काम या पद्धतीने मी केलं. आणि मला असं वाटतं फार अवघड जागा ही 3200च्या फरकाने निवडून आली. हे प्रचंड मोठं आव्हान होतं, ते आव्हान पेललं गेलं. आणि मी तुम्हाला सांगितलं की काँग्रेसनी जर अजून चांगला प्रचार केला असता, काँग्रेस प्रचारामध्ये मागे पडली असं मला वाटतं, तर हितेंद्र ठाकूर 3 नंबरला निश्चितपणे गेले असते.
प्रेक्षक, 8 दिवस आधीच MASHALकडे विवेक भाऊ पंडित यांनी ब्रेकिंग न्यूज दिली होती की हितेंद्र ठाकूर यांचा पराभव होतो, मात्र आणि त्याच्यावर विश्वास ठेवला नव्हता. प्रत्यक्षात मात्र स्नेहा दुबे यांनी हितेंद्र ठाकूर यांचा पराभव केला. ती रणनीती काय होती ती आपण ऐकली. याचबरोबर नालासोपारामध्ये काय घडलं, बोईसर विधानसभेत काय घडलं आणि एकूणच हा बालेकिल्ला कसा ढासळला हे आपण पुढच्या भागात पाहूया.